बालगोपाळाच्या दिंडीचे फराळाचे देऊन स्वागत करण्यात आले. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आषाढी एकादशी निमित्त प्रत्येक संस्थेमधून, शाळेमधून बालगोपाळाच्या दिंड्या काढण्यात आल्या. या दिंड्यांमध्ये जिल्हा परिषद प्रशाला बोरी, जिल्हा परिषद के प्राथमिक शाळा बोरी, ज्ञानोपासक विद्यालय बोरी, साईकृपा विद्यालय बोरी तसेच इतर विद्यालयामधूनही दिंड्या काढण्यात आल्या. या दिंड्यांचे स्वागत मेन रोडवरील पांडूचा चहा व राम रहीम हॉटेलचे संचालक मनोज ग्राम तसेच समोर केळाचे वाटप सोनार संघटनेचे अध्यक्ष अशोकराव टाक व इतर काही व्यापाऱ्यांनी विद्यार्थ्यांना फराळाचे केळी, लाडू, अनेक प्रकारचे उपवासाचे वाटप करण्यात आले. यावेळी वाटप करताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी, राहुल कनकुटे, सचिन टाक, विशाल टाक, वैभव टाक, माऊली टाक, प्रसाद टाक व इतर नागरिक उपस्थित होते. ही रॅली जिल्हा परिषद शाळेपासून सातशे बावन्न राष्ट्रीय महामार्गाने bus stop, main road, Jijau Nagar, Jijau Chowk, Ambedkar Nagar Chowk तसेच संभाजी महाराज चौक या मार्गाने दिंडी शाळेमध्ये आणण्यात आली. या दिंडीसाठी शाळेतील शिक्षिका, शिक शिक्षक, शिक्षिका तसेच शाळेचे कर्मचारी, गावातील नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.